नमस्कार, पॅम्स रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा मेनूमध्ये मी तुम्हाला शालेय पोषण आहारमधला बुधवार आणि शुक्रवारचा मेनू सांगणार आहे. पहिला, तिसरा आणि पाचवा बुधवार. पुन्हा एकदा सांगते, पहिला, तिसरा आणि पाचवा बुधवार, दुसरा व चौथा शुक्रवार या दिवशी दोन वारांना आपला सारखाच मेनू आहे, मूग शेवग्याचे वरण आणि भात. त्यासाठी मी मूग घेतलेले आहेत, शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहेत, तुरीची डाळ घेतलेली आहे, एक कांदा आहे, एक टोमॅटो आहे. हे सगळं आपल्याला धुवून घेतलेलं आहे आणि त्यात आता पाणी घालून आपल्याला थोडं कुकरला शिट्टी लावून घ्यायची आहे. आणि भात आपण शिजवून घ्यायचा आहे. तो मी भात शिजायला ठेवलेला आहे. त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर त्यामध्ये थोडी हळद घालायची आहे आणि आपण हे कुकरला 2 ते 3 शिट्या घ्यायच्या आहे. नंतर त्याला फोडणी कशी द्यायची आहे ते मी तुम्हाला सांगते. आता याला आपण 3 ते 4 शिट्ट्या घेऊन घ्यायच्या किंवा आपल्याला डाळ आणि शेंगा किती वेळा शिट्टीत शिजेल त्याप्रमाणे शिट्ट्या घ्यायच्या आहेत आपल्या अंदाजानुसार आणि मग याला आपल्याला फोडणी द्यायची आहे. कुकरच्या शिट्ट्या झाल्या आहेत आणि आपण वाफ काढून सगळं साहित्य काढून घ्यायचं आहे. आणि सगळं असं मस्त शिजलेलं आहे. मूग, कांदे टोमॅटो टाकल्यामुळे त्याला थोडीशी घट्टपणा येतो. आता हे आपण बाजूला काढून घेऊया आणि फोडणीचं तयार करूया. पातेलं ठेवूया आणि फोडणीसाठी बघा मी सगळं साहित्य तयार केलं आहे. लसूण, लाल मिरची पावडर, गरम मसाला, हिंग, हळद, कढीपत्ता, जिरं, मोहरी. लसूण कुटून घेतला तर चांगली गोष्ट आहे, अख्खाही टाकला तरीही काही हरकत नाही, तरीही त्याची छान टेस्ट येते. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर. आता आपल्याला पातेल्यामध्ये तेल टाकायचं आहे. बुधवारी आपल्याला पूरक आहार द्यायचा आहे. पूरक आहारामध्ये फळं, सोयाबीन बिस्किट, राजगिरा लाडू, गूळ शेंगदाणे, खजूर, मुरमुराचा चिवडा किंवा बेदाणे असं आपल्याला बुधवारी पूरक आहार ह्यासोबत द्यायचा आहे. तेल गरम झालं आहे, जिरं, मोहरी, त्यानंतर लसूण, कढीपत्ता, हिंग, कांदा, टोमॅटो, हे सगळं मिक्स होऊ द्यायचं आहे. त्यानंतर लाल मिरची पावडर, गरम मसाला, हळद, हे सगळं करत असताना भात आधी शिजवून घ्यायचा आहे, नंतर आपल्याला शेवगा, मूग आणि तूर डाळ शिजवून घ्यायची आणि नंतर आपल्याला फोडणी द्यायची आहे. मस्त अशी फोडणी झाली आणि आपल्याला हे त्यात घालायचं आहे. चवीपुरता मीठ घालायचं आहे आणि हे सगळं मस्त असं घट्ट मूग शेवगा तूर डाळचं वरण शिजू द्यायचं आहे. त्यावर मग आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. उकळी आल्यानंतर भातावर आपण मुलांना वाटप करायची आहे. मस्त अशी मूग शेवग्याला उकळी आली आहे आणि आपण त्यावर पुन्हा थोडीशी कोथिंबीर घालूया. आणि हा भात केलेला आहे, केळीच्या पानावर घेतला आहे मी, माझ्याकडे केळीचं पान होतं म्हणून घेतलं आहे. आणि मुलांना ताटली वाटीमध्ये तो द्यायचा आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि इतरांनाही पाठवा की जिथे जिथे शिक्षक असतील की त्यांना शालेय पोषण आहारमधला बुधवार आणि शुक्रवारचा जो हा मेनू आहे आपला, पहिला दुसरा तिसरा बुधवार आणि दुसरा आणि चौथा शुक्रवार, तर मूग शेवग्याचं वरण असाच मेनू करून पहा. यात तुम्हाला जी गोष्ट सापडणार नाही किंवा मिळाली नाही, कमी असली तर ती तुम्ही स्किप करू शकता, तर बाकीच्या गोष्टी टाकू शकता. तर पुन्हा भेटूया अशाच दुसऱ्या वाराच्या रेसिपीमध्ये.